किती कॅरेट आणले आज? हे एवढे विकून झाले का? 450. ठीक आहे, 500 पण आहे. ठीक आहे, धन्यवाद. 450 रुपये. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 26 ऑगस्ट 2024. टाईम होत आहे दुपारचे 1 वाजून 29 मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण दादांकडून शिमलाचे बाजारभाव जाणून घेऊया. दादा नमस्कार, आज किती कॅरेट आणले?
नमस्कार. आज 103 कॅरेट होते.
काय भाव गेले दादा ही?
ही 421 रुपये गेले.
421 रुपये कॅरेट. पंढरपुरी.
पंढरपुरी.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
हायस्ट झाले 421 रुपये.
आणि हलके माल
हलके माल सरासरी 250, 300, 325.
250-300. धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना.
शहा पंचाळ, पुतळेवाडी, सिन्नर तालुका.
सिन्नर. सिन्नर. धन्यवाद. 421 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, पंढरपुरी व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची आणलेली आहे दादानी. दादा किती कॅरेट आणले आज?
आज कॅरेट आणले.
किती? 55. काय भाव गेली?
आज 415.
415. कुठल्या गाव कोणतं आपलं?
उस्वाड, उस्वाड, तालुका चांदवड.
तालुका चांदवड. धन्यवाद. 415 ना? 415 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. ठीक आहे. अशा प्रकारची लहान साईज आहे मिरची मित्रांनो. पिकाडोर मिरची 110 रुपये. 110 गेली ना दादा? ओके, 110 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पिकाडोर मिरची. ओके, यूट्यूब चॅनल आहे माझा मित्रांनो. अशा प्रकारची पिकाडोर मिरची केली, पिकाडोर मिरची केलेली आहे. 215 रुपये कॅरेट, 10 किलो वजन, 215 रुपये कॅरेट. काका किती कॅरेट आणले आज? कुठले गाव कोणतं आपलं? देवरगाव, तालुका चांदवड. धन्यवाद. 215 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पिकाडोर मिरची. आज किती कॅरेट आणले?
आज कॅरेट आज 150 कॅरेट आले.
150 कॅरेट. बाराटोक वांगे, बाराटोक वांगे आणले दादाने.
12 टोकान.
150 कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काय भाव गेले?
230.
230 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
300पर्यंत.
300च्या वरती भाव नाही.
300च्या वरती कोण.
ठीक आहे, धन्यवाद. गावाचं नाव काय?
दहीवाडी, सिन्नर.
दहीवाडी, तालुका सिन्नर. धन्यवाद दादा. 230 रुपये कॅरेट अशा प्रकारचा बाराटोक वांगा पाहू शकता मित्रांनो. 12 किलो, 12 किलो वजन ना?
हां हां, 12.
12 किलो.
चला बरं आहे. पावसाचं कसं?
ही अजून जाईल का?
मित्रांनो, अशा प्रकारचं गिलकं आणलं आहे दादानी. दादा, किती कॅरेट आणले आज?
20 कॅरेट दिली.
काय भाव गेले?
230.
230 रुपये कॅरेट. वनिता का?
वनिता.
वनिता व्हेरायटी 230 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
कोणता 250 बरोबर.
म्हणजे तीच लेवल आहे बा.
हो,
ठीक आहे, धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना.
सोनगाव, सोनगाव, सोनगाव.
सोनगाव निफाड. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता. इकडे 255 रुपये कॅरेट, 255 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. मी यूट्यूबर आहे काका. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले आज किती कॅरेट आणले?
90.
90 कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
दापोर,
दापूर, तालुका सिन्नर.
सिन्नर.
धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता. काय भाव गेला? 125.
125 रुपये.
ठीक, 125 रुपये कॅरेट. हे काहीच भाव गेला नाही हो. एवढा तर तुम्हाला हमाली ते खर्च भाडं थोडं याच्यातच गेले.
चालायचं आता, त्याला काय इलाज आहे, काय आपल्या हातात आहे.
ठीक आहे, धन्यवाद. 125 रुपये कॅरेट. हां, झाला.
नामदेव गवळी आहे का?
कोणाला गेला सांगा ते. 125 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आर्यन व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. आर्यन 150 रुपये कॅरेट. दादा किती? 150 ना? कुठले तुम्ही? गाव कोणतं आपलं?
देवरगाव, चांदवड, जिल्हा नाशिक.
तालुका? गावाचं नाव काय? देवरगाव.
देवरगाव.
चांदवडवरून आलेलं आहे दादा. 150 रुपये कॅरेट गेलेला आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता. आर्यन व्हेरायटी, 14 किलो वजन. 180 रुशन व्हेरायटी हो ना?
भूषण व्हरायटी.
कारला पाहून ओळखतो आम्ही कोणती व्हेरायटी. <laughs> एवढा अभ्यास झालेला आहे.
हा का?
कुठले गाव कोणतं आपलं?
शिंदवड,
तालुका?
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद का. 180 ना?
180 गेल्या.
ओके, 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचं. 180 रुपये कॅरेट. 225 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा सोरट व्हेरायटी आहे, माल पाहू शकता.
कोणत्या बी आपण काय मोंडा ठुंडा ठेव.
290 रुपये. घ्या धरा तिकून. हे घ्यायचं का?
बस.
290 रुपये कॅरेट. दादा कोणती व्हेरायटी हो? कोणती व्हेरायटी आहे? सोरट व्हेरायटी 290.
मेघना का का हो? मेघना वांगे अशा प्रकारचा आणले मित्रांनो दादांना, पाहू शकता. किती कॅरेट आणले आज?
26 कॅरेट आहे.
मेघना व्हेरायटी.
हा.
काय सांगाल अजून? कुठले गाव कोणतं आपलं?
वावी.
वावी सिन्नर.
हा.
अच्छा, अशा प्रकारचा माल पाहू शकता मेघना वांगे. काय भाव गेला दादा?
260 रुपये.
260 रुपये. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
280 रुपये हा.
आज ना? तरी अजून बघू आपण कुठपर्यंत भाव जाते ते आज. तुमचा 260 रुपये गेला. ठीक आहे, धन्यवाद दादा. 260 रुपये कॅरेट अशा प्रकारचे मेघना वांगे पाहू शकता मित्रांनो. भरती किती असते एक अंदाज तुमच्या मतानुसार?
वरती 20 किलो.
नाही, ती जास्त झाली.
15-16 किलो.
15-16 ना? ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता. दादा, किती कॅरेट आणले आज? काय भाव गेला?
240.
ओके, धन्यवाद. 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 15 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता, मामानं आणलेले आहे. आज किती कॅरेट आणले दादा? या ना इकडे. आज किती कॅरेट आणले?
आज गावठीचे 26 आहे.
26.
24.
हे काय भाव गेले?
23. 261 रुपये.
261 रुपये कॅरेट गावठी वांगे, 15 किलो वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हा, ये राजूला.
261 रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं? नाही, ते नाही. गाव कोणतं आपलं?
संगम.
संगमनेर, अहमदनगर. धन्यवाद. हे लाल वांग कसं काय आलं?
ते झालं असेल.
मिक्स झालं का? हे गावठी आहे ना? 170 रुपये कॅरेट गॅलन भरता का हो? गॅलन आहे ना दादा हे?
हा, गेला ना, गेला.
170 रुपये कॅरेट, 12 किलो वजन, गॅलन भरता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
170.
ठीक आहे, धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, गॅलन भरता आणला दादानी. दादा, किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले?
92.
92 कॅरेट आणले. बापरे. काय भाव गेला आज?
170.
170 रुपये कॅरेट गॅलन भरता अशा प्रकारचा माल पाहू शकता, 12 किलो वजन. कुठले गाव कोणतं आपलं?
वाई पांगरी.
सिन्नर. धन्यवाद दादा. 170 रुपये कॅरेट गॅलन भरता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला? जास्तीत जास्त भाव?
शेवट.
शेवट आहे का? धन्यवाद. भाव पाहायचा फक्त.
कशाला?
माझं चॅनल आहे दादा यूट्यूबला,
कोणता?
Hello market Nashik. 310 रुपये कॅरेट अशा प्रकारचे लांबडी वांगे. दादा, व्हेरायटी सांगा ना आम्हाला कोणती आहे? संपदा.
अजित कमांडर.
अजित कमांडर.
चल दुकान पे होतो.
310 रुपये कॅरेट.
दादा, किती कॅरेट आणले आज?
कॅरेट आपण 62 कॅरेट आणले होते.
62. काय भाव गेली?
120 रुपये गेले.
120 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. चायना काकडी, 20 किलो वजन. कुठले गाव कोणतं आपलं? आ ठीक आहे, धन्यवाद. ही काकडी काय भाव गेली?
ही 275 रुपये.
275.
हा, ही नेत्र आहे.
ही कोणती व्हेरायटी आहे? नेत्रा व्हेरायटी, 275 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, 20 किलो वजन. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
करंदाळे देवपाडा. करंदाळे देवपाडा.
तुमचे काय भाव गेले दादा?
340 रुपये.
340. कोणती व्हेरायटी?
शाईन.
Shine variety. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 340 रुपये कॅरेट. लेबल नका दाखवू. कुठल्या गाव कोणतं आपलं?
नायगाव.
सिन्नर ना?
सिन्नर.
आज जरा बरा आहे ना भाव?
हो, आज बरा आहे.
धन्यवाद.
शाईन.
शाईन
हा,
काय भाव गेली?
370 रुपये.
370 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती कॅरेट आणले आज?
11.
11 कॅरेट. 370 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, शाईन व्हेरायटी. कुठल्या गाव कोणतं आपलं?
नायगाव.
नायगाव सिन्नर.
सिन्नर.
धन्यवाद. 370 रुपये कॅरेट, शाईन व्हेरायटी. दुधी भोपळा 120 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत कॅरेट, 18 नग. थोडं पाहू द्या आता. हे 150 गेलं का?
500 गेले ते 500.
नक्की हे नाही ना गेलं 150?
120 गेलो.
120 रुपये. 120 रुपये वजन मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. अरे यार, झाला पाऊस सुरू. 180 रुपये का मामा? कोणती व्हेरायटी? हां, थांब. 15-22 का? 473. 180 रुपये वजन. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले? भाव कुठपर्यंत आहे आज?
200 250.
250पर्यंत. तुमच्या गावाचं नाव सांगा ना.
निमगाव.
निमगाव सिन्नर. धन्यवाद. एक फक्त माल पाहू द्या बस, काहीच नाही. कोणती व्हेरायटी? 15-22 का?
हां.
230 ना मामा? ठीक आहे, धन्यवाद. कुठले गाव कोणतं तुमचं? निमगाव. तालुका सिन्नर. धन्यवाद. 230 रुपये वजन. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा गोल्टी माल पाहू शकता, 100 रुपये कॅरेट जातोय.
100 रुपये कॅरेट.
जरा हे चार भारी द्या जरा. 100 देतो ना तुम्हाला अजून. अहो द्यायला ना, मी पिशव्या घेतो.
माऊली, काय भाव? 300 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. हे 300 ना? 300 कोणता आहे हे? आर्यमान का हो? आर्यमान व्हेरायटी 300 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 20 किलो वजन.
दादा, तिकडे येतोय ना माझ्याकडे. द्या मुलाला वाटलंच पाहिजे. हॉटेल पासून गाडी लावली आहे.
काय भाव टमाटर?
450 रुपये फायनल भाव. 20 किलो प्लस वजन मित्रांनो, आर्यमान व्हेरायटी.
येतोय का नाही?
दादा, किती कॅरेट आणले आज? हे एवढे विकून झाले का? 450. ठीक आहे, 500 पण आहे. ठीक आहे, धन्यवाद. 450 रुपये.